चला काढा काढा, बाकीच्या दर्शन करायला.
माझा डोळा लाल करते म्हणून असं बोलायचं, कोणतरी येऊन गेलेला तीन दिवसाच्या अगोदर. त्यांचं कोणाला माहित असं हे काल
हा हा.
त्यांना सुतक सुयर पालिसा जमणार.
माझे घेतले.
तेवढं जळलेलं असते साडीला एक कण पण नाही.
आता एवढं बी होते ना ती ती हाय आपू कोण
ती ती आहे, आपण नाही. ती हे करते ना सगळा.
आपू देव नाही, आपू माणसं.
एकाने चेष्टा केली का बाबा अडीच तास जळतो.
आता कसं काय चालून चालून ज्या जुने जास्त पेटवतात काय करतात, पण ती आहे बघणारी ती जास्त तर बोलली एवढी छोटी दिसतेस, एवढी छोटी दिसते ती काय. पण ती बोलली हा माझ्या मुलाला, तुला वाटलं तुझी आई होती, आई ना बोलते देव होत होती.
आई मी होतो बरोबर.
हालत बेकार होते.
आमच्याकडे एकटीच मच्छी खाते हा, आम्हाला अलाव नाही, बंदी आहे.
हा.
Guys, welcome back to my Sneha's vlog channel. So आज आता तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे जाणार आहोत. सो आम्ही जाणार आहोत जिथे तिथे आम्हाला ट्रेननी प्रवास करायचा आहे. सो आता तुम्ही पण राहा आमच्या प्रवासासोबत आणि बघूया कसं काय होतं आहे आणि कसा होतो आहे प्रवास हा, कारण की हा प्रवास मी करणार आहे मम्मी आणि मम्मीच्या मैत्रिणींसोबत. आणि कारण की माझ्या मैत्रिणींना टाईम नसतं, त्या रेडी नसतात, म्हणजे काही ना काही असतंच. सो मग मम्मीच्या मैत्रिणींसोबत चालले. आता जात आहेतच तर बरं जाऊया म्हणून बरं चला. तर आज संडे आहे आणि आठ वाजलेत, नऊ साडेनऊची ट्रेन आहे आमची. आम्ही नऊ वाजेपर्यंत घरातून निघू, पप्पा सोडतील. आणि मग आता मम्मी जेवण वगैरे करते दिवसभरातला, कारण की दिवसभर घरात कोण नसेल, पप्पा वगैरे असतील, पप्पा सोनू. तर चला बघूया मम्मी जेवण करते मच्छी फ्राय. आणि इथे मम्मीने केलेत मासे फ्राय आणि इथे अजून चिकन बनवायचं आहे. सो आम्ही हे सर्व झाल्यावर निघणार आहोत साडेनऊच्या ट्रेनला. सो लास्टपर्यंत बघत राहा, नवीन आला असेल तरी लगेच सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारे आम्ही आता ट्रेनमध्ये पोचलो. आता इकडनं आम्ही जाऊ बेलापूरला. बेलापूरवरून ट्रेन आहे आमची गोरेगाव. गोरेगावच ना कुठली ट्रेन? तर आणि इथे मम्मी बसले.
उतरायचा कुठं माहिती नाही मला.
<laughs> मला माहिती आहे, मी नेईन तुम्हाला. तर आता एक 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 स्टेशन करून एक एकीच्या मैत्रिणी येतील. आणि मम्मी बघ अशी मस्तपैकी ड्रेस नवीन. अह मम्मी हाय कर.
आता आम्ही उरण स्टेशनवर आहोत. आता वाजलेले आहेत साडेआठला, अजून दोन मिनटं, साडे नऊला दोन मिनटं आहेत. दोन मिनिटात निघेल आणि लास्टपर्यंत बघत राहा, नक्कीच मजा येईल, कारण की मैत्रिणी आहेत माझ्या नाही मम्मीच्या. तर गाईज आता आम्ही इथे पोहोचलो आणि इथनं आहे स्टार्टिंग
कोको ना
आणि रिक्षा पकडली आम्ही स्टेशनवरून. अ कुठे चाललीस?
चाललो पुढं.
चला आता आपण जाऊ, तेव्हाच भेटूया. तर आम्ही इथे प्रवेश केलेला आहे. त्या सर्व मम्मीच्या मैत्रिणी आणि मम्मी, आणि आता आम्ही दर्शन घेऊ. त्याच प्रकारे तुम्ही सुद्धा दर्शन
चला काढा काढा, बाकीच्यांना दर्शन घ्यायला जाऊ.
अशाच प्रकारे मी दर्शन घेतलंय आणि ते मम्मीच्या सर्व मैत्रिणी आहेत त्या दर्शन घेत आहेत आणि खूप मस्त वाटतंय इथे येऊन, मन प्रसन्न. आणि इथे काय पायऱ्या वगैरे चढायची गरज पण नाही आहे, लगेच मंदिर आहे इकडे, म्हणजे रोडवरच आहे, रोड टच, आणि खूप सुंदर वाटतंय. आणि मम्मी तुला कसं वाटतंय दर्शन घेऊन?
खूप छान.
खूप मस्त वाटतंय आणि मस्त दर्शन झालंय, गर्दी नाही काहीच नाहीये. ठीक आहे पकड,
मी पण पप्पांना दाखवले.
पप्पांना फोन करून सांग. आणि खूप छान वाटतंय. मी इथं फर्स्ट टाइम आले, सगळीच पहिल्यांदाच आलोत आम्ही आणि खूप छान दर्शन वगैरे झालंय आमचं, खूप मस्त वाटतंय. पुन्हा येऊ ना आपण मम्मी? आम्ही पुन्हा येणार आहोत. सो आता दर्शन घेतो, फोटो वगैरे काढतो आणि मग बघूया. आता पल्लू जाणार आहोत, तर मी पूर्ण ब्लॉग नीट दाखवणार आहे. फक्त ट्रेनमध्ये मला दाखवता नाही आला कारण की खूप गर्दी होती. सो बघूया. तर मैत्रिणी सर्व आम्ही इथे बसलो आणि आम्ही आईंचं दर्शन घेतलंय. आम्हाला खूप वर्षापासून सर्वांना म्हणजे आतुरता होती की आम्ही दर्शन घेऊ घेऊ, पण आमचा आज दिवस आलाय हा, आईचं आम्हाला दर्शन भेटलंय, आम्हाला खूप छान वाटलंय. तुम्हाला कसं वाटलंय आईचं दर्शन घेऊन?
छान छान.
आणि असंच आम्ही येत राहू तुमच्या दर्शनाला, आम्हाला बोलवा फक्त.
कुठंच नाही.
म्हणजे तिची मर्जी असेल तेव्हा हो, कुठेच नाही. साधी दवाखान्याला जायला लागलं तरी तिची परवानगी घ्यायला लागली. आता मला एवढी एलर्जी झाली तरी पण मला निघायला नाही दिलं. नाही माझी इच्छा ना, मग दुसऱ्या दिवशी स्वतःच बोलली चल जाऊ का.
तेवढी त्यांची ही आहे हो.
हो, समजा पहिली वारी निघते आठ साडेआठला, ती खंडोबाची फेरी निघते.
खंड.
आणि रात्री निघते बाराना अग्निकुंडाची, ती रात्री बाराना निघते. मग हिंगळा देवीचं कोंड आहे ते आमच्या घरून आहे आणि एक एक घरून म्हणजे निघते ते एक विरेचं आहे.
हा.
आणि ही आता आमच्या घरात हिंगला देवी आहे ते सहावी पिढी आहे.
बापरे.
हिच्या हिच्या असताना सात
हिचे एवढी एवढे असताना एवढे असताना आलेले आहे, ती स्वतःहून आलेली आहे.
बाबा.
हो.
तिने स्थान मागितलं आमच्याकडे घरी, मला तुमच्या घरी स्थान पाहिजे.
मग आता तुमच्याकडे, मग आता कोणाकडे जाईल?
आता तिची मर्जी.
असं आहे का?
ते सांगते
सांगतील तेव्हा, आता ते तेव्हा.
हा, तिची मर्जी. अजूनपर्यंत ती कोणाला बोललंच नाही.
देवीची मर्जी.
असे येतात बाहेर बिहेरचे, आम्ही माझा वार, ती तिची मर्जी आहे.
हा.
एव
असं नाही मला आहे की तुला ना, असं नाही, ती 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 सांगेल.
ती सांगेल तेव्हा.
एवढं कशाला आम्हाला आमच्या आहे म्हणून बोलायचा अधिकार नाही.
नाही, बरोबर आहे.
हा.
ते पण बोलायला देत
तिचाच आहे.
नाही,
नाही.
नाही, बरोबर आहे.
अरे गावकीची आहे ना ती, म्हणजे
गावकीची आहे.
आता तिने नंतर
गावकीची ना चिरीमुंगीचे जीवाचे, जो जीव जाईल पाया पडायला त्याचा आहे ना ती.
हो हो हो.
ते आता कसं नंतर तिने गावकी समाज मागितली जागा.
हा.
पहिलं स्थान तिथे इथेच आहे.
हा.
ते मुलीच्या रूपान भेट दी दिलेली आहे सासऱ्याच्या आजोबाला.
हा.
आता मी चौथी पिढी नाव एवढी वर्ष आहे ती कोणशी फुटली नव्हती. ती पूजेला भरायची, कोण घेतल्यावर भरायची. आता सासूच्या सासूनी कोंड घेतलेली आहे. पण आता माझं लग्न होऊन आलो तेव्हा ती इथे, तेव्हा मी लग्न झालं तेव्हा त्या वर्षी गोंधळ नव्हता. त्याच्यानंतर गोंधळ आला, ते दिवस गेले, ते नाही गे म्हणजे दिलं. त्याच्यानंतर फुटली ती माझ्याशी तिसरे गोंधळात.
बा
तेव्हा मग ती बोलली का ये मी रूप तुम्हाला आता दाखवणार नाही, आठ ते दहा वर्षांनी मी दाखवेन.
नाही.
पण तिने माझ्या बरोबर तेवढी पुरी केली आठ ते दहा वर्ष. तसे असं वाटलं का ती माझ्या हृदयात बसलेली आहे.
बसलेली आहे.
तशी पुरी केली की माणसाला पण तिने कलू नाही दिलं. गोंधळाला पाली दिली पुढे जायला, एक गोंधळाला आंबोशा दिला, घरात उमरता वलायला ना दिला. कार्य तिचं करून घेते ती, पण मला बाहेर पडायला दिलंच नाही.
बाहेर पडायला नाही.
एक गोंधळाला सुवेल दिलं, जाऊ बालच झाली. हिच्या सगळ्या सासूबाई असं सगळ्या लढत होत्या, म्हणजे एवढे वर्ष.
अशी पण फार मोठा तिकडे चमत्कार झाला.
आणि
पण तेव्हा ते कॅमेरे वगैरे काय नव्हते.
काय नव्हते.
तो बाहेर घट आहे ना घट,
त्याचे त्याच्यानंतर गोंधळ गोंधळ आला
हा.
त्याला हात
ना.
हा.
आणि
पकडल्याबरोबर ती डायरेक्ट पुढे देवळाच्या पाय, तिच्या पायाजवळ.
बापरे.
किती लांब आहे ते, तिथपासून तिथपर्यंत.
हो. गाभऱ्यात तिच्या.
चौथ्याला आली ना तेव्हा आमच्या आता आम्ही चार काकाच्या सात जावा आहो, सात सुना आहो. एकाचं लग्न नव्हतं झालं दिराचं, सात सुना, सहाचे सहा जणींना पाली दिली. खेळ बघ तिचा कसं केला तिने. तीन जावाना तीन दिवस, तीन जावाना चार दिवस, चार दिवसाचा आंघोळ करून तिने मला कार्याला उभं केलं.
हा. अरे बापा.
नाही आपण कसं पाच सहा दिवसाची आठ नाही, मला करायचंच आहे, माझं कार्य इशी करायचंच आहे मला.
नाही हात लावत.
माशी चार दिवसाचं आंघोळ करून तिने मला कार्याला उभी केली ना, मला करायचंच आहे. तेव्हा मग तिने कार्याला उभं केलं, फेरी घेऊन आली. पहिला कसं थालीत होम करायचं, एवढं मोठं नव्हतं करत, थालीत करायचं.
हा. नव्हतं.
मोठी अशा आपण ते भाकऱ्या भाजतो ना
फेर
भाकऱ्या भाजतो.
तशा,
मग फेरी घेऊन आली आणि मग ती त्या ठाल होमावर उभी राहिली. मग ती तिने बोललेले शब्द पुरे केले, जागी झाली. तसं तिने अंगाला ते माझे घेतले तिने.
तेवढं जळलेलं असते साडीला एक कण पण नाही.
आता एवढं बी होते ना, ती ती हाय आपू कोण आहे?
ती ती आहे, आपण नाही.
हो, देवीच आहे.
ती हे करते ना सगळा.
आपू देव नाही, आपू माणसं.
एकाने चेष्टा केली तर मग अडीच तास जळतो पूर्ण हातात फिरवलं होतं. किती
बापरे.
एकाने चेष्टा केली
हा, काही काना अंधश्रद्धा वाटतं.
चाय हा. नाही नाही, पण तिची शक्ती आहे म्हणून त्यांना काहीच नाही होत.
हा बघ, काहीच नाही.
आता तेवढ्या याच्यात त्या.
म्हणजे अशी वाफ मारते तरी पण अशा हातामध्ये
तुझी मम्मी रडते.
नाही, ती सासऱ्याला कोणतरी असं चालवत होत असं, पण ती बोली नाही, मी हे करून दाखवीन तुला ये ना.
अडीच तास एकाने चेष्टा करत होता.
माझी सासू किती लढायला लागली का पारलं मग हातान. ती बोलली ना घरातून निघाले पण ना मी एक कोण हातान फिरवून टाकीन. म्हणजे एक जण चालवायला लागला सासऱ्याला, म्हणजे त्यांचं काय काम वाईट यान होते ना, त्यांचं काम चालत नव्हतं.
हा. वाईट हा. चालत नव्हता.
माऊली ब जागी झाली तेव्हाची त्यांचं काम होत नाही.
होत नाही.
ते त्यांचं दुसऱ्याच्या नावाशी हे करून सासऱ्याला चालवत होते.
अरे बाप.
तर सासरा बोलला ना आपल्याला नको ये. ती बोलली नाही, हे कोण मी तुला हातावर, म्हणजे असं म्हणतात देऊल बांधायचं आहे घरात, असं आहे तसं आहे.
हा.
त्याला चालवत होते. मग सासरा बोलला नको नाही. ती बोलली ना हे कोण तुला मी हातावर फिरवून दाखवीन आणि तुझ्या घरा मी देऊल बांधून दाखवीन. एवढी बोलून ती घरातून निघाली घरात आणि फिरविले तिने. सासू बी लय लढत होती, काय घाव पण हातातून टाकीलं, मग काय झालं, मग गावाचं आता गाव किती ना हो पुरं होते का नाही ना, म्हणजे ती हाय आपो, मग ती हाय, आपो माणसं हाव, आपो देव ना हाव, पण ती हाय.
टाकलेलं बरोबर आहे. म्हणजे पुढे होते किंवा नाही होते हो. झाला तिच्या याच्याने झाला ती आहे, आपण काही नाही. नाही बरोबर. तिची तिथं इच्छा आहे.
आता एवढं हो मग आता कसं काय चालवून चालवून ज्या जुने जास्त पेटवतात काय करतात, पण ती आहे बघणारी ती. साडीला एवढा टीक नाही काय नाही, तेवढे व्हायचं ना. एक थेंब पण त्या साडीला लागत नाही, ते तेवढे होमत असते.
देवाचं हे ना.
मग तेव्हाच तुला बोल.
आम्ही व्हिडिओज बघितलेली ना, म्हणलं बापरे, सेम म्हणजे चेहरा पण तुमचा ना सेम देवी सारखा
हा. म्हणते.
हो, देवी हा खरोखर.
देवी म्हणजे हुबेहूब देवी.
हा. या सांगतोय दोन हजार एकवीस ते एकदम असं वाटलं का ज्याचा तर म्हणजे एवढी छोटी दिसतेस, एवढी छोटी दिसते ठीक आहे.
हा.
पण ती बोलली हा माझ्या मुलाला, तुला वाटलं तुझी आई होती, आई ना बोलते देव होत होती.
आईनी होतो बरोबर.
ती करून घेते सगळं.
ती करून घेते. ती बोलली माझ्या मुलाला बोलली ती, त्याचा तो बोलली अरे एवढी छोटी दिसते, एवढी छोटी दिसते, एवढी कशी छोटी दिसते.
ही छोटी दिसते. हा.
ती पोराला बोलली तुला वाटलं तुझी आई होती पण तुझी आई नव्हती, ती मी होतो बोलते, देवी बोलते.
आई नाही, मी आहे.
आणि मना आता तिने आराम दिला.
आराम दिला.
ती ती काय काय कोण बोलते बैठक बैठक घे काय घे गुरु, ती तिची मर्जी आहे, नाही बोलते नाही.
तिची मर्जी नाही.
पण याचं हे कसं हे लोक पालितान म्हणून मी हाव पहिला म्हणजे या याचं पालणूक नाही हालत बेकार होते.
बरोबर आहे. पालन करणं पाहिजे.
आमच्या घरात एकटीच मच्छी खाते. हा, आम्हाला अलाव नाही, बंदी आहे.
हा,
आता बोला बोला
बापरे.
नुसता आहे.
सांगितलं.
आई.
तुम्ही मच्छी खाता?
हो हो
ती कोली नाही ना,
मग बोलली ना देवी. तुम्ही नाही खात?
आम्हाला अलाव परवानगी नाही.
म्हणजे तुम्हाला बंद केलंय.
चप्पल.
हा, आम्हाला सगळ्यांना बंद.
अरे
त्या ती बोलते ती बोलते आली का बोलते मी कोल्याच्या गावात होते का खाऊ नको, म्हणजे आठवड्याची एकदा का दोनदा पण ती खावायला लावायची.
म्हणजे खाऊ हा, एकदा बरोबर आहे. खावायला लावते.
आम्हाला नाही खायचं,
हे मला ना मान नाही आमचा, हे मानाचं नाही ती आता
मानात.
घरात काहीच होत नाही आमच्या.
बोलते
अंड वगैरे
काय काय पण ती माझी
मच्छी एकटीसाठीच होते. आता म्हणजे तीन नातवंड आहेत, ट्रिपल झालेले आहे.
मच्छी फक्त.
त्याच्यात एकच खातो, दोन खात नाही. एक आहे ना तीन नंबर, तो खातो. शी, काय खाता असा आहे.
आता कोल्हा सांगितलं नाही उलट होते उलट.
तुला खोटं वाटेल. आणि ती छोटी आहे ना मधली, ती पण ती पण तोंडात घेत नाही. एक नंबर खातो.
मुलं इथंच राहतात तुमची?
आता मामा घरी गेली, शुक्रवार झाला मामा घरी पडला.
हो का? मामा
Saturday Sunday.
इकडची ना माझी सून, लांबची आहे, काले भिवंडी.
Saturday भिवंडी. बापरे.
तर ते आम्हाला सांगतो काय, तेव्हा काय ना कोण करत नव्हतं ना, त्यामुळे ते मामाला मला करायला लागला. तेव्हापासून ते बंद झालं. ते मग सगळं साफसफाई पासून सगळं करायला लागायचं. ते मच्छी खाऊन काय जायचं म्हणून ते बंद.
तीन दिवसाचं कोण आंघोळ करून खिल्ला आतमध्ये तरी ती माझा डोला लाल करते. मग असं बोलेल का कोणतरी येऊन गेलेला तीन दिवसाची आंघोळ करून.
हा हा
हा.
त्यांचं कोण माहिताच हे
बघ,
हा.
काल
त्यांना सुतक सुयर पालिसा जमणार नाही.
त्यांना त्रास होतो हो.
त्यांना त्रास होता तो म्हणून देवी.
काही क- येतात ना.
हा, पण नसतं तर आपल्याला समजायला पाहिजे,
ना
हा.
असं येऊ पण नाही.
नाही ते असं म्हणजे ते आता आपल्या माणसांना माहिती आहे कोण ना राग
नाही यायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
ना माहिताच.
आम्ही मैतावर पण जात नाही, बसायला पण जात नाही.
नाही
नाही नाही, त्यांना जमणार.
जायचं असलं विचारून जातो, तरी पण तिला त्रास होतो.
विचारू.
नाही, पहिला ते अगदी म्हणजे असं माहिताच काय डिलिव्हरीच अख्खं अंग लाल होते.
आता नारवीला कोण काय करतो? स्वतःच्या आईच्या घरी पण भावाच्या कोणा आईच्या पण माहिती थोडं टाइम होते थांबून.
अरे बापरे.
भावाला पण
पाली नसतं पाली दिली, फक्त एक तास बसवलं घरात आणि चल, मग परत नाही काय दुःखाचा देत नाही.
स्वतःच्या भावाच्या मैताला कशाला कशाला
नाही मला तिने पकडलं तेव्हा तिने बोललं बोलून न माना माहेरचं बी दुःखाची नाही.
तेव्हाच त्याने बोललं का तुला एवढं करायला लागलं. नाही माहित.
त्या घरात काय होल ते म्हणा आहे दुःखाचं, पण ते पण देत नाही. <laughs>
आता स्वतःच्या आईच्या घरी वर्षातून समज एखाद वेळ गेलीस तर ती पण ती परवानगी काढून काढून, म्हणजे आमच्याकडे एक रिवाज आहे, ज्या दिवशी घर गौरी बसते ना त्या दिवशी बहिणीला भाऊ जेवायला न्यायला लागतो.
हा.
पण ती परवानगी काढायला आठ सात आठ दिवस तिच्या बरोबर लागायला लागते, तेव्हा ती परवानगी देते,
अरे बापरे.
हो बोललं ते हो, नाही बोललं ते नाही.
नाहीतर नाही. ती पण अर्धा एक तास आधी घरी गणपती असून नाही, त्यांच्या घरी गणपती नाही.
नाही जबरदस्तीशी कुठेच ना जाता येत, जबरदस्तीशी नाही. एवढंच म्हणत होते. तिचं लई <laughs>
तुम्हाला विश्वास नसेल रस्त्यावर पाय नाही ठेवू शकत तिला, बिलकुलच नाही.
हो ते तेच बोलतो.
पहिला द्यायची जावला आणि तिचा त्या माझी पहिला त्याच कुठे ना आता ना नाही बोलली ते
आता
नाही, स्वतःच नाही, बाहेरच नाही त्या पडत.
तुला बोलतो काय ती पहिला कशी मला मंगळवाराची दर मंगळवारी अकरा वाजता मी घरातून निघे, मग मला दवाखाना, मार्केट, भाजी पाला आठवड्याचं तेच नाही.
म्हणजे घर बहिणी जवळ वगैरे जाऊन यायचं. आमचं दुसरं एक घर आहे, आमची मोठी बहीण आहे, आम्ही तिला मोठी आई म्हणतो, मोठा भाऊ, तिकडे पाच दहा मिनिटं बसून यायचे.
आता नाही, आता नाही,
तिथे कुठेच नाही.
आता नाही बोलत ते नाही कुठेच नाही. आणि जबरदस्तीशी जातो नाही येत
आता त्याच्या माझ्या मुलीच्या घरी पाच
नाही.
जबरदस्त.
वर्ष झाली गेली नाही, पाच वर्ष झाली मुलीच्या घरी गेली नाही, सहा वर्ष बोला तर चालेल.
बापरे. त्यांची मुलगी इथे आहे का लांब आहे?
सायनला
सायन.
साईनला दिलेली म्हणलं ते आता तुम्हाला पोरांना माहिती आहे सगळं, कोण राग कोण नाही करत, पहिलाच बोलते नाही नको म्हणून तुला काय होते त्या म्हणा.
नाही, बरोबर.
आता ती पाले आलेली असली ना तरी ये- येणार नाही ते
पाली
घरात बरोबर.
म्हणून
यायची असली तरी
हा.
येणार, यायची असली तरी येणार नाही.
आली नाही, यायची असली तरी येणार नाही, चुकून आली मग काय
बरोबर आहे. चुकून आली मग काय करशील?
हो घाबरते का ते माझं तिलाच हो त्रास होते का ती तीच
नाही, तुम्हाला त्रास होत आहे ना, आमचा त्रास तुम्हाला होतो.
पण तिला सांगितलेलं आपला रूम.
करणारी हा नाही सगळे.
दर्शन घेतला आईचा. तुम्हाला समजलं असेल कसा काय असतो आईचा. तर ते खरंच पाला, कारण की आईला त्रास होतो आणि खरंच खूप भारी वाटला. आणि आता आम्ही पल्लूच्याकडे आलोत घरी. आणि हा बघा, हा हे घे पप्पा. काय माहीत पल्लू दुकान आहे इथं नाही आहे आहे. आता आम्ही म्हणजे माझी मैत्रीण आहे त्यांच्या घरी आलो, ती इथेच राहते. सो बघूया आता लास्ट पर्यंत.
मी बसलो होतो रिक्षात आणि आता आम्ही जाऊ स्टेशनला. स्टेशनवरून बघूया काय प्लॅन होतोय. अं, आता नाश्ता वगैरे झालाय, जेवलेत वगैरे, पण मी काय खाल्ला नाही. आता बघते मॅगडी मी बघून ठेवलाय, कारण मी खाईन, कारण की या भे वा काय संडे मी भाज्या आणल्या तर भाज्या काय माझ्याशी जाणार नाही. तर आता आपण बघूया मॅगडीमधून मस्तपैकी नॉनव्हेज खाऊ. आणि मग पप्पांचा फोन येत आहे. आता आम्ही पोहोचलोत आणि आम्हाला घ्यायला आले सोनी आणि आम्ही पप्पा आलेत आम्हाला घ्यायला. सो आता आम्ही घरी झाले, घरी गेल्यावर व्लॉग एंड करते. सांगते, तुम्ही बघितलं असेल पूर्ण, न- नसेल बघितलं ना पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, त्याही काय काय बोलल्यात आणि खरंच त्या पालन करा सर्व गोष्टी. आणि इथेच ब्लॉग मी एंड करते आणि thank you इथपर्यंत सर्व ब्लॉग बघितलात आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.